अ, इथेच बसल्यात देवळात. देवाला देवळात जाऊया, मंदिरात देवाला काय मागून घेऊया बघूया. मी देवळात तर आलोय, काय मागून घ्यायचं? हा आता यायला विचारतो, देवाकडं काय मागून घ्यायचं यायला विचारतो.
काय रे, काय कोळे झाले का काय रे?
अरे तुम्ही इथं बसलाय सा? अरे मी विचारायला लागलोय देवाला यात काय मागून घ्यायचं म्हणून. अरे
देवाला विचारले.
अरे काय रे तुम्ही जळताय सा? अहो, एवढं मोबाईल आहेत माझ्याकडे काय?
एवढं मोबाईल चालू भारी की रे.
काय रे बाबा, यो रजनीकांत झाला की रोबोट?
बाबा.
टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग टोंग
अरे मी
चालू आहे का बंद आहे?
टिंग.
अरे माझी चेष्टा करू नका तुम्ही, काय माझी चेष्टा करता? अरे, का बस.
अरे एवढं खरं आहे खरं. हे काय रे, हे सगळं एवढं मोबाईल बघ.
अरे चालू तर आहेत काय?
ए, अरे काय रे अरे अरे थांब की जरा चालू करू.
अरे सोड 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 सोड, बॅटरी संपल, बॅटरी संपल, सोड बॅटरी सोड.
अरे गाणं लागलं की
अरे चेष्टा करू नका रे.
अरे पर काय ते राहून दे,
मोबाईल चालू आहे की रे.
हा
एवढं मोबाईल घेऊन का फिरलायस तू?
बघ चालू आहे.
अरे शान्यानं तुम्हाला माहित नाही ए आय रे, ए आय जमाना आला नाही काय?
हा हा
मग सगळं आपण काय मागल ते म्हणजे आपल्याला काय पाहिजे का नाही त्यात लगेच आपल्याला उत्तर देते, हे
म्हणजे
काय सांगतो?
सांगते आपल्याला ते.
हो, हो. त्याच्या आईला.
म्हणजे आईला फोन लावायचं, आईला फोन केल्यावर मग आपली आई सांगते आपल्याला.
हा
मग
आईला नव रे, यामध्ये ए आय म्हणून हाय, त्यात जायचं.
तूच म्हणा आई.
अरे ए आय म्हणून हाय, त्यात जायचं आपण.
कुठली आई?
अरे आई नव रे शान्या, शान्या बोर्डाच्या आई नव, ह्यातला आहे की नाही ते गुगलमध्ये जायचं, जेमिनी उघडायचं.
मग मग हा
जेमिनी ए आय रे, जेमिनी नवीन जमाना आला रे तो, आणि जेमिनी उघडायचं.
ही आणि कोण जमिनी पुरगी
अरे पोरगी नव रे, हे काय ह्याला काय कळत.
जमाना
मग मला पण दे की व्हॉट्सअप नंबर.
हा मग ती जेमिनी आहे की नाही, अरे ए आय रे बाबा, जेमिनी मध्ये त्याला.
अरे आई पण आहे म्हणतोय आणि जेमिनी बी आहे म्हणतो.
अय्ये, काय मला काय कळणार.
अरे शाना बोर्डाच्या नो, आपण गुगलमध्ये जायचं, गुगलमध्ये गेल्यावर जेमिनी सर्च करायचं, त्या जेमिनीला विचारायचं आपण.
हा हा काय सांगतोस जमिनीला?
हा अरे खाली काय, अरे खाली काय करायला ए?
अरे कुठं आवाज नाही की मरता.
अरे जमिनीला लाव रे, जेमिनी म्हणून सांगायला ह्यात. अरे हा जी जेमिनी यात रे, जमिनीला लाव.
मग ह्या आता तू तर म्हटलं जमिनीला विचार.
तू मला जमिनीला विचार.
अरे बाबा माझा ऐकून घ्या रे पहिला व्यवस्थित. पहिला मी आहे की नाही रस्त्यावर जाता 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 सगळे म्हणजे कसं वाले चार्जिंग सपा लागले.
बरं तू असं जमिनीला कसं विचारतोस?
मग हे दाखवले ना मग ह्यात बघ सर्च करायचं जेमिनी ते आलं काय सगळं का पाहिजे ते मिळते या जेमिनीमध्ये.
काय सांगतो? हा हा आले.
अरे हे सगळं सांगते.
मग
मग
अरे मग मला सोपं झालं की मग.
काय
अरे मला मुलगी बघायची आहे, ते चालू करू
मग
काय सांग?
बघू.
टच करायचं आणि तू लगेच बोल, तुला काय पाहिजे ते ते तुला सांगते ते बोल.
हा मला लग्नासाठी मुलगी हवी आहे.
मी तुम्हाला समजतो. तुम्हाला लग्नासाठी मुलगी शोधायची आहे.
अरे तुझ्या आईला,
मी एक कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय असल्यामुळे मी तुमच्यासाठी प्रत्यक्षपणे मुलगी शोधू शकत पण मी
नाही म्हणाले की ते.
ऐक रे ऐक.
प्रवासात माहितीच्या मदतीने नक्कीच मदत करू शकेन.
मदत करायला किती हो.
हा
अरे तो मदत करतो म्हणाला की.
मी तुम्हाला खालील गोष्टींबद्दल माहिती देऊ शकतो. एक, ऑनलाईन matrimonial portals.
चांगलीच गोष्ट आहे की.
Online matrimonial portals भारतात प्रसिद्ध असलेल्या आणि विश्वसनीय असलेल्या वेबसाइट्स किंवा ॲप्सबद्दल माहिती. दोन.
आहे काय
अरे वय की रे, वेबसाईट सांगितलं की मला.
मग म्हणून तर मी मोबाईल एवढं घेऊन फिरत नाही खोळ्यावाने.
ए बघ ते त्याचं राहून दे,
हे काय खरंच
हा
ते काय मुलगी बघायला त्याला वेबसाईट सांगितला.
तुला का बाई सांग.
मी सकाळपासून दारू पिलो नाही, मला दारू पाहिजे.
हा हा थांब, ह्याला विचार बघ तुला काय पाहिजे ते सांगते बघ.
मला दारू प्यायचा आहे, काय करू जेमिनी?
तुम्ही मला विचारले आहे की तुम्हाला दारू प्यायची आहे तर काय करू?
अरे चल, हे काय वेगळंच यायला लागलं की रे.
दारू पिण्याचा निर्णय हा पूर्णपणे तुमचा वैयक्तिक निर्णय आहे. पण मी एक ए आय असल्याने दारू पिण्याचे काही महत्त्वाचे परिणाम आणि सुरक्षित मार्गदर्शक तत्त्वे तुमच्या माहितीसाठी देऊ शकतो.
अरे बाप,
महत्त्वाच्या गोष्टी आणि सुरक्षितता. संयम, मॉडरेशन. दारू नेहमी संयमाने प्यावी. जास्त प्रमाणात दारू पिणे आरोग्यासाठी खूप हानिकारक असू शकते.
म्हणून हॅलो,
हम्म.
अरे बाबा त्याचा फोन आलाय तू.
जाऊया जाऊया, थांबा फोन करतो, थांबा. आम्ही आलो आलो
अरे मला फोन आलाय, तू का बोलायलायस रे?
अरे किती फोन वापरतो रे ह्यो.
सोड सोड दे, मी बोलतो सोड.
वा बाई.
आलो अमित, मानगाव मध्ये ये, मानगाव मध्ये
काय अर्ध इथं आहे म्हणून सांग, मोबाईल घेऊन आलोय मी.
ते रे मानगाव बरोबर चौकात की तिथनं जाऊ.
हा बर बर ठेव ठेव बाबा. अरे उठ, मला फोन आलाय ते सरक सोड.
अरे
हॅलो हॅलो, अरे थांब, हॅलो.
अरे उठ रे, मला फोन आलाय. अरे मला फोन आलाय.
अरे त्याचा फोन आहे, त्याला येणार.
अरे त्याचा फोन आहे.
हॅलो
अरे मी जमिनीला विचारायला आलतो.
हा इथं आले आपले मित्र रे, आपले मित्र नाही का त्यांना तुला मी म्हणलो ना काय.
कुठनं कुठनं हातात
अरे अबघ तू अबघ तू मला अबघ तू मला म्हणू नका खोळ खोळ खोळ्यावाने मी फिरायला म्हणून मोबाईल घेऊन.
हे बायाला बाई मोबाईल
अरे तुला काय करायचं रे?
अच्छा
अरे जेमिनी, अरे जेमिनीचं मी विचारत जातोय मी, ते
आई घातली हो हो हो, आई घातली हो.
अरे पहिला आमचं बघ.
काय तर असं ना ते दहा वीस मोबाईल घेऊन फिरतो मी, तुला काय करायचं रे ते?
हेच
इकडे काय
अरे शाना पडे एवढं का ओढत आणलायस रे एवढं लांब मला एकटंच आणलायस
अरे त्यासनी सांगायचं नाही, माझ्या जमिनीला का नाही मीठ फुटले आणि मला हा आणि ऊस लावायचा आहे.
काय? जमिनीला हा अरे
मग ते जमिनीला विचार की तुझ्या,
जमिनीला अरे जेमिनी रे.
ते काय असेल ते असेल, विचार की.
हा विचारू होय, मराठी मराठी बोलायचं आहे.
हा माझ्या शेताला मीठ फुटले आणि मला ऊस लावायचा मीठ त्या ह्याच्यात रानात.
तुम्ही जेवणात मीठ वगैरे जादा खाताय का? त्यामुळे तुमची बी पी वाढलेली आहे. म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, बी पीच्या गोळ्या खायला लागेल.
निवड करताना काही विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण अशा
ए हे घाबरे, हे ऊस आणि हे शार आणि फार हे आम्हाला सोडून आलाय होते तिथं.
हे आलेत की रे? अरे ह्यो ऊसाचा विचारला, ऊसाचा
आईला आम्हाला इथं सोडून आलाय व्हय?
ए थांब, या आमच्या प्रश्नाचं पहिला उत्तर दे.
विचारला काय?
ह्यो आणलाय कुठे माझं जमीन?
अरे बाबा, तू नुसता दारू दारू म्हणतो साबा, नको राहून दे.
राहिलं काय? थांब, थांब.
बघ इथं पहिला ते
व्यवस्थित आता व्यवस्थित पाहिजे मला उत्तर.
काय पाहिजे तुला?
आम्ही प्रश्न विचारणार आहे.
हा.
तुमच्या मनात काय गमतीदार प्रश्न आहे? पटापट विचारा.
जेमिनी, माझी बायको रुसल्या, मी काय करू?
तुम्ही दारू लई पिताय, जरा दारू प्यायचं कमी करा.
मला आता तुमच्या गाडी
माझी गाडी सारखं बंद पडते जेमिनी, काय करू मी?
तू बघ, गाडीमध्ये वीस रुपयाचं पेट्रोल टाकतोस आणि नाटकं करतोस आणि सगळीकडे गावाभर फिरतोस आणि मित्रापाशी जातोस आणि ड्रामा करतोस तू ड्रामा.
ड्रामा.
कंसात
ड्रामा म्हणाले मला, ड्रामा म्हणाले.
इथे मला वाटतंय की तुम्ही म्हणत आहात की गाडी जमिनीवर असताना सारखी बंद पडते तर काय करू, म्हणजे रस्त्यावर.
मला सारखं सारखं भुका लागत्यात, मला गाणं लय आवडतंय, मी काय करू?
तुम्ही जेवता हगायला जाता, तुम्ही जेवता परत हगायला जाता, जेवायला जाता परत हगायला जाता, असं काही तुम्ही करताय काय? म्हणून भुका लागत असते.
कसं वाटतंय?
हा, हे काय जमिनीच्या नादाला लागून माझी वाट लागली. हे बाबा, मी जातो.
अरे थांब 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 थांब, बघ, हे जमिनीच्या नादाला लागून एवढं खोळ झाले आत्ताच आणि नंतर किती खोळ होईल कोणाला माहित.
अरे.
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 हम भी
पागल तुम भी
अरे ऐका रे माझं, अरे ऐका तर. अरे जेमिनीचं ऐका रे, अरे ऐका, अरे ऐका जेमिनी. अरे माझी मित्र रुसलीत रे, काय करू मी, सांग म्हणायचं.
ऐकून वाईट वाटले. तुम्हाला काय वाटते, ते का रुसले आहेत? तुम्ही त्यांना समजावून सांगण्याचा किंवा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे का? कधी कधी काय झाले हे जाणून घेणे आणि प्रामाणिकपणे माफी मागणे. जर तुमची काही
माफी मागू मी? ठीक आहे जेमिनी, मी माफी मागतो माझ्या मित्रांची. ए अरे अरे ऐका रे, अरे ऐका रे, अरे.